चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आमचूर पावडर बनवण्यासाठी मी इथे 3 कच्चे आंबे घेतले आहेत. तर आपण पहिलं काय करणार आहोत, हे आंबे आहेत ह्यांची सोलाच्या सहाय्याने आपल्याला हे सर्व याची सालं काढून घ्यायची आहे पूर्ण अशी. आता आंब्यांचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आंब्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी चालू आहेत. आता आपल्या चॅनलवर पण आंब्याच्या रेसिपीज बनवलेल्या आहेत, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे आंबे सोलून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी इथे हे आंबे सोलून घेतले आहेत. आपण हे आता ह्याच्या साहाय्याने आपण हे स्लाइस करणार आहोत चिप्सचे. हे आपल्याला पातळ पातळ असे करायचे आहेत, हे बघा असे. पण हे केल्यानंतर आपल्याला लगेच ते पाण्यात टाकायचे आहे. पाण्यात नाही टाकले तर ते काळे पडतात, त्याचा रंग बदलतो लगेच. त्याच्यामुळे आपल्याला लगेच काढून झाल्यानंतर असे हे असे पाण्यात टाकून ठेवायचे. हे आपण सगळे आता सोलून घ्या. तर हे अशा प्रकारे आपण पाण्यात टाकले आहेत. हे पाण्यात टाकायचे नाही तर याचा कलर हा काळा पडतो. आता आपण काय करणार आहोत, एक असा सुती कपडा घ्यायचा आणि हे आपल्याला असे मोकळे मोकळे असे उन्हामध्ये सुकत लावायचे. असे पातळ केल्यामुळे कसं होतं, हे लगेच सुकले जातात व्यवस्थित आणि याची जी पावडर आहे ती व्यवस्थित करता येते. हे आपण 2 ते 3 दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये सुकवणार आणि त्याच्यानंतर आपण त्याची पावडर बनवणार. अशा प्रकारे आपण इथे आता काढून घेतलं आहे. आता 2-3 दिवस आपण एक कडक उन्हामध्ये सुकवणार आहोत, नंतर याची पावडर बनवणार आहोत. तर हे बघा, हे वाळवण आपण उन्हामध्ये 2 दिवस चांगलं एकदम सुकून घेतलं आहे. आता आपण याची मिक्सरमधून पावडर काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तर आपण हे याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडं थोडं करून वाटलं तरी पण चालणार आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा मीठ. मीठ टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, हे चांगलं टिकतं, खराब होत नाही पावडर. तर हे आपण आता मिक्सरमधून याची बारीक पावडर करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ही आपण पावडर चांगल्या प्रकारे वाटून घेतली आहे. आता आपण ती चाळून घेणार आहोत. त्यासाठी चाळणीच्या सहाय्याने आपल्याला ती चाळायची आहे. कसं आहे ना, आंब्याच्या ज्या फोडी आहेत त्या एकदम पातळ केल्यामुळे त्या चांगल्या सुकतात आणि त्या सुकल्यानंतर अशी आपली छानशी पावडर तयार होते. त्याच्यामुळे पातळच काप करायचे आपल्याला. आता ही आपण चाळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली कशी बारीक अशी आमचूर पावडर इथे तयार झाली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ही पावडर तुम्ही डब्यामध्ये भरून ही 5-6 महिने व्यवस्थित बाहेर राहू शकते. तिला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.